आजचा रविवार हा कल्याणकरांसाठी एकदम स्पेशल असा ठरलाय. कल्याण पश्चिम विधानसभेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने तब्बल 19 कोटींच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक विभागामध्ये कोणत्या ना कोणत्या विकास कामाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली आहे. ज्येष्ठ नगरसेवक जयवंत भोईर यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचं भूमिपूजन करण्यात आलंय. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मतदारसंघाच्या विकासासाठी निधीची मागणी केली होती. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत मोठ्या प्रमाणात विकास निधी आमदार भोईर यांना उपलब्ध करून दिलाय. याच निधीच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघातील प्रत्येक प्रभागात विकास कामांसाठी आपण भरघोस निधी दिल्याची प्रतिक्रिया आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिली आहे.
गेले 1.5 ते 2 वर्ष महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत भरघोस निधी उपलब्ध झालेला आहे आणि आमचे स्थानिक लाडके आमदार माननीय विश्वनाथदादा भोईर यांच्या स्थानिक आमदार निधीतून आज माझ्या प्रभागात आगलावे बाग दत्त मंदिर येथील विविध विकास कामांचं भूमिपूजन स्थानिक नागरिकांच्या मागणीनुसार इकडे पार पडत आहे. तर मी या प्रसंगी आमचे सभागृहातले सवंगडी जयवंतदादा भोईर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून इकडे भूमिपूजनासाठी ते उपस्थित राहिले आणि पुढे देखील या प्रभागामध्ये विश्वनाथदादा भोईरांच्या आमदार निधीतून बरीचशी कामं व्हायची आहेत. त्याच्यासाठी आमदार विश्वनाथदादा भोईर यांचेही मनापासून आभार मानतो आणि असाच निधी आम्हाला पुढे पण उपलब्ध करून त्यांनी देत राहावा अशी त्यांना विनंती देखील या माध्यमातून करेन. आणि आज सर्व रविवार असून देखील मोठ्या संख्येने सगळे नागरिक इकडे उपस्थित आहेत, शिवसेनेचे पदाधिकारी सगळे उपस्थित आहेत, त्यांचा मनापासून आभार मानतो आणि लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल आणि नागरिकांना एक चांगली सुविधा इकडे उपलब्ध होईल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
माननीय आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या मागणीनुसार महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय शिंदेसाहेब, माननीय खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांच्याकडं माननीय आमदार साहेबांनी सतत पाठपुरावा केला होता की कल्याण पश्चिमला आम्हाला भरीव असा निधी मिळाला पाहिजे आणि त्यांच्या मागणीनुसार कल्याण पश्चिम भागामध्ये जवळजवळ 19 कोटी रुपयाचा निधी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी माननीय विश्वनाथ दादा भोईर यांच्या मागणीनुसार दिलेला आहे. आणि कालपासनं म्हणजे 9 तारखेपासनं काल आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये सतत उद्घाटनाचा पाढा चालू आहे आणि आज त्याच धर्तीवर आज कल्याणमध्ये आगलावे बाग इथे दत्त मंदिर या भागात सुद्धा रस्ता कॉन्क्रीट करण्याचा कामाचा आज शुभारंभ केलेला आहे. आणि या शुभारंभ प्रसंगी नगरसेवक आपले श्रेयसजी समेल, इथले स्थानिक कार्यकर्ते जतीनजी प्रजापती आणि इथले सर्व सहकारी आज यांच्या उपस्थित हा उद्घाटन संपन्न झालेला आहे.